चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
कोथळीत आमदार राजेंद्र पाटील यांच्या निधीतून बसस्थानक बांधकाम व विविध विकास कामाचा शुभारंभ. कोथळी येथे माजी राज्यमंत्री आमदार राज डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या विशेष प्रयत्नातून स्थानिक विकास निधीतून एस टी पिकअप शेड बांधकाम व विविध विकास कामे असा एकूण अठरा लाख रुपयाच्या विकास कामाचा शुभारंभ करण्यात आला. स्वागत व प्रास्ताविक यड्राव बँकेचे व्हाईस चेअरमन दिलीप मगदुम यांनी केले. ते म्हणाले, डॉक्टर वसंतराव नाईक तांडा वस्ती सुधारणा योजनेतून आमदार राजेंद्र पाटील यांच्या प्रयत्नातून गावांतर्गत अशोक पुजारी घर ते कृष्णावारणा डेअरीकडे जाणाऱ्या कॉन्क्रीटीकरण रस्त्यासाठी पाच लाख रुपये, स्थानिक विकास निधीतून एस टी पिकअप शेड बांधकामासाठी सहा लाख रुपये व उपकेंद्र सुधारणा करणे या कामासाठी सात लाख रुपयाचा निधी मंजूर झाला आहे. या कामाचा शुभारंभ आज करण्यात येत असल्याचे त्यांनी सांगितले. प्रारंभी क्रांती सोसायटीचे व्हाईस चेअरमन राजेंद्र नांदणे यांच्या हस्ते आदित्य पाटील यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर विविध विकास कामाचा शुभारंभ आदित्य पाटील यड्रावकर व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सरपंच विजय खवाटे, क्रांती समूहाचे नेते देवगोंडा पाटील, कोथळी सोसायटीचे चेअरमन धनगोंडा पाटील, सुभाष दूध संस्था चेअरमन भीमगोंडा बोरगावे, माजी सरपंच ऋषभ पाटील, ग्रामपंचायत सदस्य नितीन वायदंडे, हिदायत नदाफ, राजू इबुते, संजय चव्हाण तसेच शीतल पाटील धडेल, रवी पुजारी, रावसाहेब बोरगावे, सचिन कांबळे, माजी पोलीस पाटील उत्तम तेवडे, तंटामुक्त अध्यक्ष सनी मगदूम, नामदेव कांबळे आदीसह मान्यवर उपस्थित होते. आभार शिरोळ तालुका खरेदी विक्री संघाचे संचालक अशोक पुजारी यांनी मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.